आज ना मंडळी मी कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे मला दुपारचं जेवण बनवायला जरा वेळच झाला, म्हणून मी आज तांब्या आणि कुकरच्या मदतीने झटपट असा संपूर्ण जेवणाचा बेत करते. अगदी वीस पंचवीस मिनिटात तयार होतो. घाई गडबडीच्या वेळी मी या तांब्या आणि कुकरची नेहमी मदत घेऊन मस्त असं स्वयंपाक करत असते. म्हटलं ते तुम्हाला सुद्धा दाखवते. पालक माझ्या फ्रीजमध्ये निवडलेलाच होता, स्वच्छ धुवून घेतला आणि जमेल तसा चिरून घ्यायचा, जाड बारीक कसाही चिरू शकतात. तर एक लहान आकाराची पालकची जुडी होती, तीच मी घेतली. पालक चिरून झाली, पटकन पुढची तयारी करूया. जास्त काही कटिंग चॉपिंग मसाले वगैरे काहीच नाही आहे यामध्ये. तर इथे मी तूर डाळ घेतलेली आहे, तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. स्वच्छ धुवून घ्यायची. धुतलेली तूर डाळ एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. अ, कुकर जरा मोठाच घ्यायचा, ज्यामध्ये तांब्या बसेल ना असा कुकर घ्यायचा. यामध्ये डाळीपुरती हळद घालायची आहे, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आणि जी पालक आपण चिरून ठेवली होती ना ती पालक घालायची. चिरण्याआधीच धुवून घ्यायची, चिरल्यानंतर धुवायची नाही. आणि डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं, जास्त पाणी घालण्याची गरज नाही. जरा वेळ कुकर बाजूला ठेवू. आता इथे मी भात करण्यासाठी तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून घेतला. हा धुतलेला तांदूळ तांब्यामध्ये काढायचा. तांब्यामध्ये अगदी मस्त असा भात होतो. मी घाई गडबडीच्या वेळी वरण भात सुद्धा असंच करते. यामध्ये चवीनुसार मीठ, चमचाभर तेल घालायचंय आणि भात शिजेल असं गरजेनुसार पाणी घालायचंय. इतका भात आम्हाला रोज लागत असतो म्हणून माझा अंदाज आहे. तर पाणी घालून छान मिसळून घेतलं. हा जो कुकर आपण तयार केलाय त्याच्यामध्ये हा तांब्या ठेवायचा आणि वरतून झाकण ठेवायचं, म्हणजे डाळीचं पाणी आतमध्ये जात नाही आणि पांढरा शुभ्र भात तयार होतो. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि अगदी झटपट आपला कुकर आता होणार आहे. तर संपूर्ण साहित्य गार आहे म्हणून मोठ्या आचेवर एक शिट्टी आणि नंतर मंद आचेवर तीन शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू देते. तर मंडळी कुकर होत होता तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं होतं, कणिक भिजवली. आता कुकर झालाय, कुकरची वाफ जिरते तोपर्यंत झटपट आपण चपात्या करून घेणार आहोत. तर रोजच्या जेवणासाठी मी घडीच्याच चपात्या करते. आमच्या घरात सगळ्यांना घडीच्या चपात्या खूप आवडतात. पीठ जरा वेळ पाच दहा मिनिटंच मी भिजवलेलं आहे कारण जास्त वेळ नव्हता. आणि या रेसिपीमध्ये ना काही कटिंग चॉपिंग मसाले जास्तीचं तेल वगैरे काहीच नाही आहे, म्हणून मी भरभर चपात्या करून घेते. तर इथे मी चपात्या करून घेते. मस्त अशी एकसारखी चपाती लाटली. घाई होती म्हणून जरा मी मोठ्याच चपात्या केल्या. तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तव्यावर चपाती घातली. चपाती भाजताना नेहमी गॅस मी मोठा ठेवत असते, म्हणजे चपाती लवकर भाजली जाते आणि वातड चिवट होत नाही. एका बाजूने हलके बबल्स आले की उलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने ही चपाती मस्त अशी टम्म फुगू लागली की तेल किंवा तूप लावू शकतात किंवा नसेल काही लावायचं तसंच ठेवलं तरीही चालेल. दोन्ही बाजूने गरजेनुसार अगदी थोडंसं तेल घा लावून छान अशी चपाती भाजून घेतली. जास्त तेलही लावायचं नाही, नाहीतर चपात्या लागट लागट चवीच्या लागतात.
चपात्या करून जरा बाजूला ठेवते. इथे आपल्या कुकरची वाफ जिरलेली आहे. पाहून घेऊया भात आणि डाळ वगैरे कशी शिजली आहे. भात मस्त पांढरा शुभ्र तयार झाला आहे. नंतर तुम्हाला सर्व करताना मी दाखवेलच. भाताचा तांब्या जरा वेळ बाजूला ठेवूया आणि पटकन डाळ पालकला फोडणी करूया. डाळ आणि पालकसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. एकदा आपण घोटून घेणार आहोत. तुम्हाला घोटून घ्यायचं नसल्यास तुम्ही घोटून नाही घेतलं तरीही चालेल, पण मी इथे घोटून घेते. मस्त चवीला लागते ही डाळ. डाळीला फोडणी करण्यासाठी कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की मग पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी होऊ द्यायची. यामध्ये हिंगसुद्धा जरूर घाला. एक दहा बारा लसणीच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या आहे. तो ठेचलेला लसूण घालायचा. कांदा वगैरे आपण काही वापरत नाही आहे ना, म्हणून लसूण थोडासा जास्त घालायचा. तर हा ठेचलेला लसूण घालून छान असं आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त फोडणी करपू द्यायची नाही. फोडणी छान झाली तरच ही डाळ पालक चवीला अप्रतिम अशी लागते. लसूण हलका लालसर झाला. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. तो चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा. छान असं एकजीव करायचं आणि मिनिटभर परतून घ्यायचं. तर टोमॅटो घातल्यानंतर मिनिटभर परतून घेतलं. या भाजीत जसं की म्हटलं जास्त मसाले वगैरे नाही आहे. तर डाळ शिजताना आपण हळद घातली होती. इथे फक्त आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. इथे मी दोन टीस्पून घातलं, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो छान मऊ झाला, तेल सुटलेलं आहे. शिजलेली डाळ पालक यामध्ये घालायची. व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. आज आम्हाला भातासोबत आणि चपातीसोबत खाण्यासाठी हवी आहे, त्याच अंदाजाने मी कन्सिस्टन्सी कर ठेवणार आहे. अशी कन्सिस्टन्सी मला हवी आहे, पण थोडा वेळ अजून मी उकळणार आहे सात आठ मिनटं, म्हणून अगदी थोडंसं पाणी घातलं. आंबट गोड चव हवी आहे म्हणून चिंचगुळाची चटणी होती तर चमचाभर चिंचगुळाची चटणी घातली. तुम्ही ऐवजी एक चिंचेचं बोटूक आणि छोटासा गुळाचा खडा घातला तरीही चालेल, किंवा आंबट गोड चव नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. कमी आचेवर एक सात ते आठ मिनटं उकळून घेते, म्हणजे चव खूप छान लागते. तर इथे ही डाळ पालक मी एक सात ते आठ मिनटं उकळून घेतली आणि आपलं मस्त असं चमचमीत रोजच्या जेवणाची सागरसंगीत साधीशी पौष्टिक थाळी तयार आहे. गरमागरम वाफाळती डाळ पालक सोबत मऊसूत शिजलेला पांढरा शुभ्र मस्त असा भात. तांब्यातही भात किती छान झालाय तुम्ही पाहिलंय. आपण वरतून झाकण ठेवलं होतं म्हणून अजिबात डाळीचं पाणी भातामध्ये गेलेलं नाही. अगदी आपले काही कुकर असतात ज्यामध्ये आपले डबे मावत नाही, तेव्हा तुम्ही हे करू शकतात. सलाद आहे, चपाती आहे आणि आपण ताज्या कैरीचं केलेलं लोणचं. माझं लोणचं इतपत संपत आलंय. तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे बरं का.
तुम्ही सुद्धा अशी झटपट डाळ पालकची ही संपूर्ण थाळी नक्की ट्राय करा. तुम्ही अशी कुकर आणि तांब्याची ट्रिक कधी वापरली आहे का? तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. चवीला अप्रतिम अशी झाली आहे. आठवड्यातनं एकदा तरी ही थाळी आमच्या घरी होतेच. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजसुद्धा आहे, तिथेही फॉलो करा. तिथेही नवनवीन रेसिपी आणि बिहाइंड the scene येतात.